आज गेलो बघा आम्ही पेणला.
किती गोड दिसतो.
पेणमध्ये हमरापूर आहे, तिथे गणपती खूप प्रकारचे केले जातात. हे आमचे सुजित भाऊ आहे, हे छान असे गणपती तयार करतात. हे त्यांची मित्रमंडळी आहे. हा त्यांचा मित्राचा का कारखाना आहे, तिथे ते स्वतः तिकडे सर्व गणपती बनवले जातात. आणि इथूनच सगळीकडे गणपती आपल्या पूर्ण इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये इथूनच एक्सपोर्ट हो केले जातात हमरापूरमधून. इथे एक हजाराच्या वर कारखाने आहेत आणि तुम्ही जे बघितले नसतील गणपतीचे रूप ते तुम्ही इथे बघाल. एवढं सुंदर सुंदर मूर्तिकार इथे आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत. इथूनच एक्सपोर्ट होतात सगळे गणपती. हे बघा, जे तुम्ही कधी बघितले नसतील तर. तर कारखान्याचं नाव आहे करण कला केंद्र. तर तुम्ही नक्की इकडे एकदा जाऊन व्हिजिट करा, खूप सुंदर आहे. आज आम्ही असंच गेलो होतो तर म्हटलं चला गणपती बघायला पण भेटेल आणि खरंच मन तृप्त झालं एकदम गणपती बघून.